श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 29 जानेवारी 2024 रोजी येत आहे या वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर गणपती बाप्पांच्या विघ्नहर्त्यांच्या कृपेने आपलं हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जाणार आहे. आपल्यावरची सर्व विघ्न, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर आपल्यावरची ही सर्व संकट, दुःख दूर करण्यासाठी तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये एक उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या घरासाठी करायचा आहे. तर हा उपाय म्हणजेच एक मूठभर हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि हे हिरवे मूग मी ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या ठिकाणी हे हिरवे मूग अर्पण करायचे आहेत. हे अर्पण केल्यामुळं आपल्या घरावरची सर्व संकटं दूर होणार आहेत. विघ्नहर्ता गणपती बाप्पा याच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तसेच आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, तसेच आपल्या पतीच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येत असतील, अडथळे असतील तर ते सर्व दूर होण्यास देखील मदत होणार आहे. घरामध्ये जर वादविवाद होत असतील किंवा जर एक विवाह ठरत नसेल, करणी बाधा कोणी केली असेल, ग्रहदोष असतील, नजरदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील या उपायामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. तर आता असा कोणता हा उपाय आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण हा जो संकष्टी चतुर्थीचा उपाय करणार आहोत तर त्या दिवशी येत आहे सोमवार. सोमवार हा भगवान भोलेनाथांना समर्पित असून आपण जर या दिवशी जर काही उपाय केले, सेवा केल्या तर गणपती बाप्पांसोबतच आपल्याला भगवान भोलेनाथांची देखील कृपा आपल्यावरती राहणार आहे, त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. तर आता आपण हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय आईनं आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी, घरासाठी करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर हा उपाय करण्यासाठी आईनं या दिवशी उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. सकाळी लवकर उठून आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच दुर्वा असतील, मोदक असतील, लाल रंगाची फुलं असतील, अक्षदा असतील, चंदनाचा टिळा लावायचा आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी शक्य असेल तर लाल रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत. कारण की जर आपण लाल रंगाची वस्त्र परिधान करून जर गणपती बाप्पांची सेवा केली, पूजा केली तर गणपती बाप्पांची केलेली पूजा सफल होते आणि गणपती बाप्पा आपल्यावर लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं.
तसेच या दिवशी घराची साफसफाई करत असताना घरातील फरशी पुसत असताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि जे खडे मीठ बाजारामध्ये मिळतं तर ते एक ओंजळभर टाकायचं आहे आणि त्या मिठाच्या पाण्याने, हळदीच्या पाण्याने आपल्या घरातील फरशी पुसायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन देखील या दिवशी अवश्य करायचं आहे. तसेच आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, दरवाजा आहे, तर त्याच्यावरती आपल्याला आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. आंब्याच्या पानाचं तोरण लावणं शक्य नसेल तर तुम्ही अशोकाच्या पानाचं तोरण लावलं तरी देखील चालेल, परंतु या दिवशी तोरण हे अवश्य लावायचं आहे. आणि यानंतर एक वाटीभर आईनं हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची स्थापना केली आहे, पूजा केली आहे, तर तिथं गणपती बाप्पांच्या चरणाजवळ हे मूग ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावरची सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर संकष्टी चतुर्थीचा जो मंत्र आहे ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या महामंत्राचा, बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जपमाळेने तुम्ही केला तरी देखील चालेल. हा जर जप तुम्ही केला तर तुमच्यावरची गणपती बाप्पा सर्व विघ्न, दुःख, दारिद्र्य दूर करणार आहे. आणि त्यासाठीच आईनं 108 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे, ओम गण गणपते नमः. आणि यानंतर हे जे हिरवे मूग जे आपण गणपती बाप्पांच्या चरणाजवळ वाटीभर ठेवलेले आहेत तर यांची देखील विधिवत पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर यातील जे मूग आहेत तर त्यातील मूठभर आपल्याला मूग घ्यायचे आहेत. एक लाल रंगाची पोटली बनवायची आहे, त्या पोटलीवरती आपल्याला हे मूग ठेवायचे आहेत. त्या मुगामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर एक सुपारी ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे ही पोटली घेऊन जायचं आहे आणि आपल्या जवळच असणाऱ्या एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आपल्याला ही पोटली ठेवून द्यायची आहे. गणपती बाप्पांचं स्वरूप हे सुपारी असल्यामुळे आपल्याला या पोटलीमध्ये ही सुपारी ठेवायची आहे आणि ही पोटली आपल्या जवळपासच्याच गणपतीच्या मंदिरामध्ये आपण ठेवून द्यायची आहे. जर तुमच्या जवळपास जर गणपती मंदिर नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही मंदिरामध्ये ही पोटली ठेवली तरी देखील चालेल, परंतु तिथं जो देवता असेल तर त्याच्या चरणावरती अर्पण करायचे आहे आणि आपली काही जी इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती बोलून दाखवायची आहे, पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर दुसरी जी एक मूठ आहे तर ती मूठभर पुन्हा एकदा हिरवे मूग घ्यायचं आहे. तुमच्या जवळपास असणाऱ्या शंकराच्या मंदिरामध्ये, महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवलिंगावरती आपल्याला हे मूठभर जे मूग आहेत ते अर्पण करायचे आहेत. त्यानंतर त्यातील थोडे मूग घ्यायचे आहेत आणि आपल्या जवळपास असणाऱ्या गोमातेला खायला घालायचं आहे. आता हे खायला घालत असताना एक चपाती करायची आहे. या चपातीवरती आपल्याला मूठभर चण्याची डाळ ठेवायची आहे आणि त्याच्यावरती हे जे हिरवे मूग आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे हे मूग आपल्याला या गोमातेला खायला घालायचं आहेत आणि या गोमातेचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे, तिची सेवा करायची आहे, तिला त्याचबरोबर हिरवा चारा देखील खायला घालायचा आहे, जेणेकरून गणपती बाप्पांसोबतच आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा देखील कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे.
आणि उरलेले मूग आहेत तर ते तसेच गणपतीच्या जवळ ठेवून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ आपल्या देवघराजवळ आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला एक एक लवंग टाकायचे आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर अक्षदा देखील टाकायच्या आहेत आणि असा दिवा आपल्या गणपती बाप्पांजवळ तसेच तुळशीजवळ अर्पण लावायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्या घरामध्ये जे भीमसेनी कापूर आहे तर भीमसेनी कापराचा धूर करायचा आहे. भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जाळायचा आहे, जेणेकरून घरातील नकारात्मकता दूर होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी वार येत आहे मंगळवार आणि हा वार गणपती बाप्पांना समर्पित असून या दिवशी आपल्याला हे जे उरलेले मूग आहेत तर ते मूग आपल्याला घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा गणपती बाप्पांना आपण केलेल्या सेवेसाठी, आपण केलेल्या या उपायासाठी प्रार्थना करायची आहे. ही मी सेवा केलेली आहे तर ही पूर्णत्वास जाऊ दे, माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, पतीची प्रगती होऊ दे, घराची भरभराट होऊ दे, घरावरची सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे उरलेले जे मूग आहेत तर ते आपल्या घरातील जी मुगाची भरणी असेल तर त्या मुगाच्या भरणीमध्ये आपल्याला टाकायचे आहेत, जेणेकरून आपलं घर हे गणपती बाप्पाच्या कृपेने धनधान्याने भरून जाईल आणि आपल्यावरती आणि आपल्या घरावरती गणपती बाप्पांची नेहमी कृपा राहील. यासाठी हे मुगाच्या भरणीमध्ये उरलेले मूग आपल्याला टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा माहिती इथंच थांबवते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.